Shri Swami Samarth. Kumbh rashi 1 ते 31 ऑक्टोबर मासिक राशिभविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. कुंभ राशीला येणाऱ्या महिन्यात काय परिणाम मिळतील? ग्रहांची साथ लाभेल का? तुमच्या जीवनात कोणते नवीन बदल घडणार? कोणत्या क्षेत्रात होणार प्रगती आणि कोणत्या क्षेत्रात घ्यावी लागेल काळजी? नेमका कसा असेल कुंभ राशीसाठी ऑक्टोबर महिना? यासाठी सविस्तर जाणून घेऊ कुंभ राशीचे मासिक राशिभविष्य. कुंभ राशीच्या व्यक्तींना येणारा महिना अनेक संधींचा असेल. तुम्हाला काही क्षेत्रात आव्हानेही येतील, पण तुम्ही त्यातून संयमाने मार्ग काढाल. ग्रहांची स्थिती तुमच्या प्रगतीसाठी योग्य असेल. तुम्हाला काही ठिकाणी धैर्य आणि संयमाची गरज भासेल. आर्थिक स्थिती, करिअर, आरोग्य, प्रेमसंबंध आणि कौटुंबिक जीवन या सर्व गोष्टींमध्ये ग्रहांचे वेगवेगळे परिणाम दिसून येतील. आरोग्य. कुंभ राशीच्या व्यक्तींना ऑक्टोबर महिना आरोग्याबाबत चांगला जाईल, पण महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून तुम्हाला अपचन, थकवा, डोकेदुखी असे किरकोळ त्रास जाणवू शकतात. तसेच प्रवासात काळजी घ्यावी लागेल. त्यामुळे तुम्ही आपल्या आरोग्यावर विशेष लक्ष द्या. योग, व्यायाम आणि ध्यान यांचा अवलंब करा. यामुळे शारीरिक ऊर्जा वाढेल आणि तुमचे आरोग्य स्वस्थ राहील. आहारात हिरव्या भाज्या व फळांचा समावेश करा. आपली दिनचर्या बदलून पहा. मानसिक ताणतणाव टाळण्यासाठी छंद जोपासणे आवश्यक ठरेल. तुम्ही स्वतःसाठी देखील थोडा वेळ काढणे आवश्यक आहे. कौटुंबिक जीवन. कुंभ राशीच्या व्यक्तींच्या कुटुंबात या महिन्यात एकोपा टिकून राहील. घरात एखादा कार्यक्रम होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सर्वांना एकत्र वेळ घालवता येईल, एकमेकांना समजून घेता येईल. नातेवाईकांची गाठ पडेल. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन तुम्हाला उपयोगी ठरेल. भावंडांसोबत नाते सुधारेल. तसेच या महिन्यात तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा लाभेल. तुम्ही समाजकार्यात सक्रिय सहभाग घ्याल. तुम्ही इतरांना मदत करण्याचा आनंद मिळवाल. वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने तुम्ही प्रगती साधू शकाल. या सर्व सत्कर्मातून तुम्हाला समाधान मिळेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. करिअर व व्यवसाय. कुंभ राशीच्या व्यक्तींना कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांची मदत मिळेल. तुमच्यातील किरकोळ मतभेद दूर होतील. तुम्ही आपल्या कामगिरीवर लक्ष द्याल. कार्यक्षेत्रात नवीन उत्साह वाढेल. नोकरदारांना वरिष्ठ शाबासकी देतील. ते तुमच्या कामाची दखल घेतील. तुमच्या कामाचे विशेष कौतुक करतील.
तुम्हाला महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महत्त्वाचे प्रकल्प आणि जबाबदारी मिळू शकते. यामुळे तुमचा थोडा ताण वाढू शकतो, पण तुम्ही संयमाने कामे केल्यास शेवटपर्यंत चांगला निकाल मिळेल. सरकारी नोकरदारांना बदली किंवा पदोन्नतीची शक्यता आहे. तसेच कुंभ राशीच्या व्यावसायिकांना हा महिना भरपूर संधींचा असेल. तुम्हाला नवीन ग्राहक भेटतील, भागीदारीतून चांगला नफा मिळवाल, नवीन व्यवहार होतील. तसेच विदेशी संपर्कातून चांगला फायदा मिळवू शकाल. मात्र नवीन करार किंवा व्यवहार करताना कागदपत्रे नीट वाचावीत. आर्थिक स्थिती. कुंभ राशीला हा महिना आर्थिक बाबतीत संमिश्र असेल. तुम्हाला गुंतवणुकीच्या दृष्टीने हा महिना खूप चांगला जाईल, पण शेअर बाजारात जास्त जोखीम घेणे टाळा. स्थावर मालमत्ता खरेदी किंवा विक्रीसाठी हा महिना अनुकूल असेल. तसेच भागीदारीत आर्थिक व्यवहार पारदर्शक ठेवावेत. तुमचे अडकलेले पैसे मिळतील. महिन्याच्या मध्यापासून तुमचा आर्थिक प्रवाह वाढेल. महिन्याच्या सुरुवातीला काही वाहन दुरुस्ती, घरातील खर्च, घरगुती जबाबदाऱ्या यावर जास्त खर्च होऊ शकतो. त्यामुळे खर्चांवर नियंत्रण ठेवावे लागेल. खर्चाचे योग्य नियोजन करावे लागेल. तुम्हाला महिन्याच्या शेवटी आर्थिक स्थिरता व समाधान लाभेल. शिक्षण. कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना शुभ असेल. जे विद्यार्थी संशोधन, वैद्यकीय, तंत्रज्ञान व व्यवस्थापन क्षेत्रात शिकत आहेत त्यांना विशेष प्रगती करता येईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना चांगले यश मिळेल. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची संधी मिळेल. या महिन्यात तुमच्या अभ्यासातील एकाग्रता वाढेल. महिन्याच्या शेवटी तुम्ही अभ्यासाचा थोडा कंटाळा करू शकाल, त्यामुळे वेळापत्रक बनवून अभ्यास करणे गरजेचे राहील. प्रेम आणि वैवाहिक जीवन. कुंभ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा महिना आनंदाचा असेल. तुमच्या नात्यातील विश्वास वाढेल. जोडीदारासोबत गोड संवाद साधाल. यामुळे तुमच्या प्रेमाच्या नात्यात सुखद वातावरण राहील. अविवाहितांना या महिन्यात योग्य जोडीदार मिळू शकतो. तुम्हाला विवाहाचे प्रस्ताव येतील. कुंभ राशीच्या विवाहितांना जोडीदाराची साथ आणि आधार लाभेल. तुमच्या नात्यातील सर्व गैरसमज दूर होतील. नवविवाहितांना दाम्पत्य सुखाची वार्ता मिळेल. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी आणि सुखी राहील. उपाय. कुंभ राशीच्या व्यक्तींनी ऑक्टोबर महिना सुखी आणि समाधानी जाण्यासाठी काही प्रभावी उपाय करावेत.
1. दररोज ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. 2. गरजूंना अन्नदान करा. 3. शनिवारी शनिदेवाला तेल व काळे उडीद अर्पण करा. 4. पक्ष्यांना दाना पाणी खाऊ घाला. 5. ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जप करा. या उपायांचा उपयोग केल्यास तुम्हाला काही प्रमाणात मानसिक शांतता आणि समाधान मिळेल. एकूण कुंभ राशीच्या व्यक्तींना ऑक्टोबर महिना प्रगतिकारक असेल. तुम्हाला व्यवसायात व करिअरमध्ये यश मिळेल. आर्थिक स्थितीत स्थैर्य येईल. वैवाहिक जीवन आणि प्रेमसंबंध आनंदी राहील. विद्यार्थ्यांना सकारात्मक परिणाम मिळतील. सामाजिक व आध्यात्मिक कार्यातून आत्मिक समाधान लाभेल. एकंदर कुंभ राशीला हा महिना प्रयत्नांना यश देणारा आणि भविष्याची पायाभरणी करण्यासाठी महत्त्वाचा ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.